नमस्कार, जय महाराष्ट्र. मी mahesh hajare, संस्थापक अध्यक्ष, रोखठोक प्रहार कामगार संघटना. आज शासकीय विश्रामगृहामधील काही कंत्राटी कामगार यांना घेऊन आपण माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि सहाय्यक कामगार आयुक्त साहेब यांच्याकडे तक्रार केलेली आहे. हे कामगार गेली पंधरा वर्ष झाले त्या ठिकाणी शासकीय विश्रामगृहाचं मेंटेनन्सचं काम करतायत. म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामधून असो किंवा बाहेरून कोणी मंत्री येऊ किंवा कोणी येऊ, त्यांना त्या ठिकाणी रूमची व्यवस्था व्यवस्थित करण्याचं काम गेली पंधरा वर्षे ही मंडळी करत आहे. परंतु कुठेतरी त्यांनी त्यांच्या हक्काच्या पैशाची मागणी केली, आम्हाला मिनिमम वेजेसनुसार पगार द्या, आमचा पगार वेळेवर करा, ही फक्त साधारण कायद्यानं मागणी केल्याच्या नंतर यांना कुठेतरी टार्गेट करून संबंधित अधिकाऱ्यानं न कंत्राटदाराला हाताशी धरून कामगारांना कमी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आमची माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एकच मागणी आहे, माननीय सहाय्यक कामगार आयुक्तांना एकच मागणी आहे की कामगारांना कामावरून कमी करू नका, त्यांच्या हक्काच्या कामाचा मोबदला द्या. आणि आतापर्यंत गेली पंधरा वर्ष जो काय त्यांचा आर्थिक चोरीचा कारभार तिथलच्या अधिकाऱ्याने केलेला आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि या कामगारांनी त्यांच्या हक्काचा पैसा मिळाला पाहिजे. जर असं झालं नाही तर रोखठोक प्रहार कामगार संघटना संपूर्ण कामगारांना घेऊन अकरा तारखेला त्या ठिकाणी आम्ही काम बंद धरणे आंदोलन करणार आहोत. हे आंदोलन एकतर शासकीय विश्रामगृहाच्या ठिकाणी असेल किंवा जिल्हाधिकारी साहेबांच्या निवासस्थानी असेल.